रस्त्यावर धावणारी ट्रेन ही कल्पना आता सत्यात आली आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी भारतातील पहिल्या रोड ट्रेनला हिरवा झेंडा दाखवला आहे. या ट्रेनचे वैशिष्ट्य म्हणजे ही ट्रेन अनेक ट्रेलर एकत्र करून अनोख्या तंत्राने बनवण्यात आली आहे, ज्यामुळे लॉजिस्टिकच्या जगात मोठी क्रांती होणार आहे. रोड ट्रेनमुळे सामान त्वरित आणि सुरक्षितरित्या पोहोचवले जाणार आहे. यामुळे फक्त वाहतूक गतीने होणार नसून तर इंधनाचीही बचत होणार आहे. नक्की काय आहे ही रोड ट्रेन, पाहूयात यामागची Inside Story. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपुरात वॉल्वो ग्रुपद्वारा निर्मित भारताच्या पहिल्या रोड ट्रेनला हिरवा झेंडा दाखवत रवाना केले. यामुळे परिवहन अधिक चांगले बनणार असून पर्यावरणपूरक वाहतुकीच्या दिशेने एक पाऊल पडले आहे. ही रोड ट्रेन विशेषतः लांब पल्ल्याच्या माल वाहतुकीसाठी डिझाईन करण्यात आली आहे, जी वाहतूक क्षेत्रात स्वस्त, जलद आणि शाश्वत बनण्यास मदत करेल. यावेळी नितीन गडकरी म्हणाले की ही रोड ट्रेन भारतातील लॉजिस्टिक्स आणि वाहतूक क्षेत्रांमध्ये एक मोठा बदल घडवून आणेल. यामुळे माल वाहतूक आणि वाहतूक व्यवस्था अधिक सुधारेल, तसेच पर्यावरणालाही फायदा होईल. ते पुढे म्हणाले की भारत वेगाने प्रगती करत असून हे नवीन तंत्रज्ञान त्या दिशेने टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. अशा आधुनिक तंत्रज्ञानाच्या आगमनाने लॉजिस्टिक क्षेत्र मजबूत होईल आणि ज्याचा देशाच्या अर्थव्यवस्थेलाही फायदा होईल. 2020 मध्ये रोड ट्रेन संकल्पनेसंबंधी 25.25 मीटर पर्यंतच्या वाहनांच्या लांबीला परवानगी देण्यात आली. या कॉन्फिगरेशनमध्ये ट्रॅक्टर युनिटचा समावेश आहे, ज्यामध्ये अनेक ट्रेलर टो केले जातात, ज्याचा परिणाम असा की माल वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढते. वॉल्वोच्या रोड ट्रेनमध्ये वॉल्वो FM 420 24 फूट कंटेनराइज्ड इंटरमिडिएट ट्रेलर आणि 44 फूट सेमी ट्रेलर यांचा समावेश आहे, जे एकत्रितपणे 144 घनमीटर कार्गो व्हॉल्यूम देतात. पारंपरिक सेमी ट्रेलर्सपेक्षा 50% जास्त आहेत. मंडळी, तुम्हाला या रोड ट्रेनची संकल्पना कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी इनसाइड स्टोरीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.